महोदय, त्याचाही एक किस्सा मला आठवतोय, मला तो सांगावासा वाटतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला पक्षाने अण्णाला उमेदवारी नाकारली. त्या शिलवंत का कुणाला तरी उमेदवार, सुलक्षणा शिलवंत, त्यांना उमेदवारी दिली. मी गप्प बसलो. प्रांताध्यक्ष जयंतराव होते. जयंतराव म्हणलं, अण्णाला कशाला कापलं, त्याला द्या राव. ते म्हणले, दादा सगळेच काही माझ्या संमतीनं होत नाही. बरं म्हणलं, हरकत नाही. त्याच्यानंतर ए बी फॉर्म, माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा, मी सा पक्षाचा एक कार्यकर्ता होतो, परंतु जयंतरावांनी मला ए बी फॉर्म एक दोन जास्त दिले. अध्यक्ष महोदय, मी रात्री बाराला निघालो. अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं दोन वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं, हे हा ए बी फॉर्म, आणि उद्या अकराला पहिला जा आणि ए बी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक. अण्णा म्हणलं, असं? अहो ते जाहीर तर शिलवंतला झालं, तुला काय करायचं बाकीचा, तू फॉर्म भर. फॉर्म भरायला लावला. तो दोन वाजता का अडीच वाजता माझी वाट बघत होता तिथं. मी गुपचूप त्याच्याकडे फॉर्म दिला. जयंतरावला म्हणलं, जयंतराव जरा वेगळं केलंय, फक्त तुमची संमती द्या. काय केलं असेल तर ते आहे संमती, पण माझं नाव सांगू नका. बरं नाही म्हणलं, सांगतो. त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय त्याला उमेदवारी दिली. ती सुलक्षणा गेली सव्वा अकराला. ते म्हणले, राष्ट्रवादीचा फॉर्म आला, तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म? तिचा फॉर्म नाही, काही नाही. आणि अण्णा त्या निवडणुकीत सतरा हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आला. आणि अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं, विशेषतः राष्ट्रवादीच्यांना, तुमच्या मागच्या बसले त्यांना, की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं, राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं. त्यावेळेस आमदार आज विधानसभेचा अध्यक्ष तो होतोय. राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा. हे आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल. सन्माननीय विश्वजीत, सन्माननीय अमितजी, आपण नेहमी चर्चा करतो, यातला यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु अध्यक्ष महोदय, मला आपल्या मार्फत आपल्या मार्फत उपाध्यक्षांना सांगायचं, इथं सभागृह ज्यावेळेस सुरू होतं त्याच्या आधी पाच दहा मिनिटं येऊन थांबावं लागतं आणि सभागृह संपेपर्यंत थांबावं लागतं. आता काही बदल आपल्याला करावे लागतील, थोडं बहुत. आता जशी जबाबदारी वाढती त्या जबाबदारीचं आपण मान सन्मान निश्चितपणे ठेवाल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. पण मी पुन्हा एकदा नवनिर्वाचित उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांना विधानसभेमध्ये पाठवणाऱ्या तमाम तिथल्या मतदार बंधू भगिनींचं आणि माझ्या समस्त पिंपरी चिंचवडकरांचं देखील मी अभिनंदन करतो.
तसंच पुन्हा एकदा विरोधी पक्षाच्या पण सन्माननीय सर्व सदस्यांना धन्यवाद देतो की ही निवडणूक बिनविरोध होण्याच्या करता त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
माझा दोष असा आहे की कुणाला तिकीट द्यायला मी कारणीभूत होतो आणि का दिलं हे मी कधी कुठल्या व्यक्तीला सांगितलं नाही. कारण पक्षात एकोपा राहावा, पक्ष एकमताने चालावा आणि कुणालाही काहीही कळू नये पण त्याला रिझल्ट मिळावा असा प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण दादांनी अतिशय खुलेपणाने आमच्यातून तिकडे गेल्यामुळं त्यांनी मोकळेपणानं अण्णा बनसोडेंना बनसोडना कसं तिकीट मिळाले हे सांगितलं. पण वस्तुस्थिती अशी आहे की दादांनी आणि मी मिळूनच त्या मतदारसंघात दुसरं नाव मुंबईत ठरवलं. त्यानंतर दादा गेले पुण्याला. पुण्याला काही लोकांनी दादांना घेराव घातला टोल नाक्यावरच, आणि मग टोल नाक्यावर घेराव घालून ते म्हटले हे तिकीट बदला आणि अण्णांना द्या. आणि मग दादांनी मला फोन केला, जयंतराव असं असं करायचंय, काय करायचं? मी म्हटलं तुमचा जिल्हा आहे, तुम्ही निर्णय घ्या. आणि मग दादा म्हटले मग मला एक एबी फॉर्म लागेल. मी म्हटलं एबी फॉर्म ऑलरेडी पुण्यात आहे, आणि तो एबी फॉर्म अण्णा बनसोडेंना दिला. ज्यांना तिकीट मिळालेलं त्यांना मी कळवलं तुम्ही एबी फॉर्म भर, एबी फॉर्म जरी दिलेला असला तरी तुम्ही काही अर्ज भरू नका. आमचे अण्णा सुदैवानं निवडून आले आणि निवडून आल्यानंतर अण्णांच्या कार्यालयात मी एकदा गेलो होतो. सगळ्या सदस्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. कधी जमलं पिंपरी चिंचवडला तर अण्णांच्या कार्यालयात, दादा तुम्ही गेलाय का अण्णांच्या कार्यालयात? माननीय अजितदादांनी त्यांना विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून, तुमच्याकडे बघून बोलतोय अध्यक्ष महोदय, ही पद्धत जरा बंद केली पाहिजे. हा जो प्रकार असतो ना, मंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे येऊन मागं बसायचं आणि त्यांना सतत काही फिडिंग करायचं, त्यामुळं त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष माझा विषय सांगत असाल तर तुम्हाला परवानगी आहे. ठरले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून आता अण्णा बनसोड बसणार आहेत. माग मगाशी मागच्या वेळी अपेक्षा होती की सर्वांना समान न्याय त्यांनी द्यावा. त्यांचा स्वभाव बघितला तर त्यांना नक्की समान न्याय देण्याची बुद्धी आहे, सगळ्यांना ते चांगला न्याय देतील असा मला विश्वास आहे. पण मी अजितदादा तुमचंही कौतुक करेन की तुम्ही तुमच्या सगळ्या चाळीस एक्केचाळीस आमदारांमधून अण्णा बनसोडेंची निवड केली आणि एका दलित समाजाच्या सामान्य घरातल्या माणसाला या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आणण्याचं काम केलं.
शेवटी आपल्या विधानसभेत सर्व घटनेप्रमाणे घटनेची चर्चा करतोय, सर्वजण समान आहेत. एकदा निवडून इथं आला की, पण तरी देखील जास्त प्रोत्साहन देण्याचं काम आज या निमित्तानं अण्णा बनसोडेंना त्या ठिकाणी बसवण्याचं आज होतंय. मी त्यांचं माझ्या पक्षाच्या वतीनं आमचे पूर्वज असं म्हणेन किंवा आमच्या पक्षातले पूर्वीचे सदस्य म्हणून मी त्यांच्या कारकिर्दीला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सभागृहात सर्वांना आपण न्याय देत असताना आपल्या सर्व बाजूचं समान न्याय देण्याची बुद्धी कायम आपण ठेवाल अशी अपेक्षा.